नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक आणखी जाहिरात DMER ची, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय मुंबई याच्या संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत या ठिकाणी या जागा निघत आहेत. जाहिरात तुमच्या समोर आहे. सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई, परिचर्या शिक्षण संस्था मुंबई, शासकीय दंत महाविद्यालय, आयुष संचालनालय, म. आ. पोद्दार रुग्णालय आणि रा. आ. पोद्दार वैद्यक महाविद्यालय या ठिकाणी या जागा असणार आहेत. दूरध्वनी क्रमांक आहे, मेल ID आहे आणि वेबसाईट आहे. यावर तुम्हाला हे सगळं डिटेलमध्ये भेटणार आहे. इथे जाऊन तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. बघा, पहिली गोष्ट, अधिष्ठाता ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई यांनी ही जाहिरात काढलेली आहे. गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातली जी पदं आहेत ना त्यांच्यासाठीची जाहिरात आहे. सरळ सेवेची जाहिरात आहे. कम्प्युटर बेस आधारित ही जाहिरात या ठिकाणी असेल. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता, पदाचा तपशील वगैरे या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या तुम्हाला वेबसाईटवर अवेलेबल होऊन जातील. आता इथे सुरुवात करूया, कुठे किती जागा आहेत. एकूण 210 जागांसाठी ही जाहिरात आहे. सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबईला 99 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. आता 15,000 ते 47,600 एवढं या ठिकाणी ही वेतन श्रेणी आहे. ती जवळपास सगळ्यांसाठी सारखीच आहे. एक 25 ते 30 हजारापर्यंत तुम्हाला पगार सुरुवातीला या ठिकाणी मिळेल. नागरी स्वास्थ्य केंद्र 6 जागा, परिचर्या शिक्षण संस्था मुंबई 11 जागा, शासकीय दंत विद्यालय आणि रुग्णालय 29 जागा, आयुष संचालनालय 6 जागा, म. आ. पोद्दार रुग्णालय 45 जागा या ठिकाणी तुम्ही बघतायत. आणि पुढे रा. आ. पोद्दार वैद्यक महाविद्यालय तिथे 15 जागा, अशा 210 जागा आहेत. तुम्हाला परीक्षेची सगळी सविस्तर माहिती जी आहे वेबसाईट तुमच्या समोर दिसते आहे, gmcjh.edu.in या संकेतस्थळावर उपलब्ध होईल. आणि कधीपासून कधीपर्यंत हे फॉर्म भरणं सुरू होतील तेही सांगतो. थोडासा वेळ आहे, तुम्ही व्हिडिओ बघत असाल कदाचित तोपर्यंत फॉर्म सुरू झालेले असतील. इतर सगळ्या बाबी आहेत. ही PDF तुम्हाला abhyas katta ॲपवर मी अवेलेबल करून देतो. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, दोघांच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या ठिकाणी PDF भेटेल. पण यातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया. आरक्षण इथे सगळ्यांनाच या ठिकाणी आहे, जेवढे एक जनरल सगळ्या ठिकाणी असतात तिथे. शैक्षणिक अर्हता ज्या आहेत त्या तुम्हाला जाहिरातीमध्ये डिटेल असणार आहे. जेव्हा जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी प्रत्येकासाठी वेगळी त्या ठिकाणी अर्हता असणार आहे, त्याच्यावर मी अजून पुढे बोलेल. माजी सैनिकांसाठीच्या अर्हता ज्या आहेत त्याबद्दल सुद्धा आपण बोलूया. इथे जर बघितलं तुम्ही तर सगळ्यात महत्त्वाचं शैक्षणिक अर्हतेमध्ये सरळ म्हटलं, आता हे चतुर्थ श्रेणी आहे म्हणजे शिपाई पद आहे, हे लक्षात घ्या. ओके, इथे 10वी उत्तीर्ण तुम्ही असली पाहिजेत, सरळ सरळ आहे. ओके, 10वी उत्तीर्ण असली पाहिजेत. पुढे माजी सैनिकांसाठी 15 वर्षे सेवा झाली माजी सैनिक जे आहेत त्यांना 10वी उत्तीर्ण किंवा तिकडचं जे इंडियन आर्मी स्पेशल सर्टिफिकेट असेल ते असेल तरी त्यांना ते जमतं. पुढे भारतीय नागरिक वयोमर्यादा आता इथे 7व्या महिन्यापासून ती गणण्यात येईल. तो तारीख जी आहे ती तुम्हाला अजून पुढे डिक्लेअर होईल जेव्हा वृत्तपत्रात वगैरे जाहिरात येईल तेव्हा. हा वय जर बघितलं एक जनरल खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 आहे. मागासवर्गीयांसाठी जर बघितलं तर 18 ते 43 एवढं वय असणार आहे. ओके, पदवीधारकांसाठी 55 पर्यंत आहे, खेळाडूंसाठी 43 पर्यंत आहे, दिव्यांगांसाठी या ठिकाणी 45 पर्यंत वयोमर्यादा आहे, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्तांना 45 पर्यंत आहे. सिलेबस काय असेल? मराठी 25 प्रश्न, इंग्लिश 25 प्रश्न, सामान्य ज्ञान 25, बौद्धिक चाचणी 25. ओके, 100 प्रश्न 200 गुणांसाठी असणार आहे. आणि DMERचे मी कंटिन्यू लेक्चर्स घेतोय, झालेले पेपर्स घेतोय, ते बघा. ज्यांना या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत त्यांनी त्या कोर्सला जॉईन व्हा आणि आपला अभ्यास सोपा करा. 120 मिनिटांचा 2 तासाचा या ठिकाणी हा पेपर राहील. ऑनलाईन पेपर असेल, 2 गुण असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. ओके, निगेटिव्ह मार्किंग असेल आणि परीक्षा जी आहे ती 10वीच्या SSCच्या अर्हतेला धरून या ठिकाणी होणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे मराठी आणि इंग्रजी विषयाची प्रश्नपत्रिका माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वीच्या लेवलची असतील तर जे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यासाठी प्रत्येकी 50 गुण असेल, 200 गुणांचा पेपर असेल. ओके, तो एक मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. पुढे आपण जातोय, पुढचा मुद्दा तुमच्यासाठी मुलाखत नसणार आहे, ते लक्षात राहू द्या. TCS company या ठिकाणी हे पेपर घेणार आहे. आता जे आपण लेखापरीक्षकचे, GMCचे वेगवेगळे पेपर बघतोय ना, तलाठी सुद्धा TCS घेणार आहे. त्यामुळे सगळ्यांसाठी पेपर कामाला येतील. फॉर्म भरताना हे डॉक्युमेंट जे जनरल लागतात सगळे, तुमचे शिक्षणाचे पुरावे, वयाचे पुरावे आणि आरक्षणाचे, ते तुम्हाला या ठिकाणी जोडावे लागतील. ओके, पुढचा मुद्दा केंद्राची निवड तुम्हाला करायची आहे. 1000 रुपये आणि 900 या ठिकाणी फीस जी इतर परीक्षांमध्ये आपण बघतो TCSच्या ती आहे. बघा कधीपासून अर्ज कालावधी आहे 18/8/2025, म्हणजे तुम्हाला अजून वेळ आहे. 18 तारखेपासून ही जाहिरात तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होईल. तिथून पुढे 6/9 पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येईल. ही जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या ठिकाणी हे सगळं उपलब्ध असेल. पुढे परीक्षेची तारीख वगैरे सुद्धा तुम्हाला या वेबसाईटवर कळवण्यात येईल. निवड सूची, वेटिंग लिस्ट वगैरे असणार आहे, त्या सगळ्या बाबी तुम्हाला इथे माहीत असल्या पाहिजे. डिटेल दिली आहे. आता याच्यामध्ये कोणती पदं भरली जाणार आहेत याच्यातही म्हणजे चतुर्थ श्रेणीमध्ये कक्षसेवकची 39 पदं आहेत, सुरक्षा रक्षकची 21 पदं आहेत, स्वयंपाकी वगैरे 9 आहेत, हमाल मजदूर 6, मजदूर 2, शिपाई किंवा कनिष्ठ चपराशी 14, माळी 4, पोस्टमार्टम रूम परिचर 1, आया 7 पदं आहेत, क्षकिरण सेवक जे आहेत त्याचं 1 पद आहे, प्रयोगशाळा परिचरची 6 आहेत, प्रयोगशाळा सेवकची 11 आहेत, सेवकचे 8 आहेत, दवाखाना सेवक, रुग्णपटवाहक, अंधारखोली परिचर, संग्रहालय परिचर, प्राणीगृहपाल, न्हावी, भांडार सेवक, रामोशी अशी वेगवेगळी पदं या ठिकाणी आहेत. कक्षसेवकचे मग इकडे तुम्ही 28 बघतायत, वेगवेगळ्या याच्यानुसार महाविद्यालयानुसार या ठिकाणी पदं आहेत. 10वी पासवर आहेत. तुम्हाला निश्चितपणे संधी आहे. प्रत्येकाचं डिटेल या ठिकाणी दिलेलं आहे की कुठे किती पदं रिक्त आहेत. ही जाहिरात तुमच्यासाठी सविस्तर अवेलेबल आहे. तुम्हाला मी ती abhyas katta ॲपवर अवेलेबल करून देतो, तिथे जाऊन तुम्ही डिटेलमध्ये ती वाचू शकता. आणि तुम्हाला जर या परीक्षेची तयारी करायची असेल, लेखी परीक्षेची, तर DMERची ऑलरेडी आपल्याकडे बॅच चालू आहे, तुम्ही त्याच्यात आताही जॉईन होऊ शकता अग्निपंख बॅचमध्ये. आतापासून अभ्यास सुरू करा. तुम्हाला abhyas katta ॲप आहे, हा नंबर आहे, तुम्ही या नंबरवर व्हॉट्सअप मेसेजही करू शकतात आणि या बॅचची लिंक मिळवू शकतात. चला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.